नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत दापोलीमध्ये.
नमस्कार, माझं नाव PRERNA Loke.
आणि आज आपण चाललो आहेत ना तर दापोलीमधलं एक प्रसिद्ध असं देवस्थान, तर ते म्हणजे the Keshavraj मंदिर Asud. ओके, खूप फेमस आहे आणि जे पण दापोलीला माणसं येतात तर ते नक्कीच व्हिजिट करतात. थोड्या पायऱ्या चढायच्या आहेत, तर एक म्हणजे 20-25 मिनटं आपल्याला चढून जावं लागणार आहे, पण त्याचीच मजा आहे.
चढून जायचं.
निसर्गाच्या सानिध्यात असं मस्तपैकी वॉक करत करत अर्ली मॉर्निंग मंदिरामध्ये जाण्याची मजाच काय वेगळी. तर जास्त वेळ घेत नाही, पटापट निघूया. आणि आता आम्ही थांबलोय ना तर इकडे साधना एक्झिक्युटिव्ह म्हणून एक छान असं रिसॉर्ट आहे आणि मस्त छान स्विमिंग पूल आहे आणि मागे मस्त गार्डन आहे, तर छान मजा आलेली आहे.
क्लब हाऊस आहे.
क्लब हाऊस आहे. ओके, तर मस्त आमचा स्टे आम्ही दापोलीमध्ये मस्त एन्जॉय करतोय. तर जास्त वेळ घेत नाही, फटाफट निघूया ते केशवराज मंदिराकडे आसूद. चला. आणि बघा त्या रो हाऊसच्या मागून जस्ट सूर्य उगवतोय. ओके, एकदम योग्य वेळी, म्हणजे थोडी ऊब पण क्रिएट झालेली आहे आणि आमची गाडी पण रेडी आहे इकडे आणि इकडे PRERNA पण रेडी आहे. येस, चला निघूया. जास्त अंतर नाही आहे, 10-15 मिनिटावरतीच एक आसूद बाग आहे, तर आसूद बागच्या तिथूनच आपल्याला क्लाइंब करायला स्टार्ट करायचं आहे. आणि बघा आता चांगलंच ऊन वरती आलेलं आहे, सूर्य वरती आला आहे. जरा या पटापट, मस्त उबदार झालाय, तर चढायला पण आता जरा मजा येईल. आणि आपण आता ज्या भागातून चाललोय ना ते आहे बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाचा परिसर. बघा कसे मोठमोठे रस्ते आहेत आणि बरेच जण म्हणजे मला असं वाटतं इकडे राहणारी लोक छान अशी मॉर्निंग वॉकला निघालेली आहेत. थंड वातावरण, फ्रेश हवा आणि असा मॉर्निंग वॉक. 300 मीटरवरती आम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आणि इथे आता डावीकडे नर्सरी गेलेली जिथे आम्ही काल आलेलो. सो जास्त अंतर नाही आहे, एक अजून 5 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. आणि हा एक फेमस असा पॉईंट आहे इथून इतर हां बुरुंडी नाका.
बुरुंडी नाका.
ओके, तुम्ही लेफ्टला गेलात तर आता तुम्ही लाडघर बीच किंवा आसूदला जाऊ शकता. राईटला गेलात तर तुम्ही दापोली सिटीमध्ये जाता. इथूनच हरणे 14 किलोमीटर आहे. बघा मस्त. आणि आता आपल्याला जरा सरळ सरळ जायचं आहे. चला आसूदला. सो बघा मेन रस्त्याला लागूनच ना उजव्या हाताला हे बघा इकडे ना एक छोटासा रस्ता जातो आणि इकडे बोर्ड पण लावलेला आहे, निसर्गरम्य आसूद गारंबी नगरीत हार्दिक स्वागत, तीर्थक्षेत्र केशवराज मंदिर 1 किलोमीटर वरती आहे. वाहने सावकाश चालवा कारण रस्ता जरा आता छोटा होत जातो. ओके, सो प्रॉपर बोर्ड लावलेला आहे. आणि या गारंबी म्हटलं की कोणाची आठवण येते सांगा? श्रीना पेंडसेंची, कारण गारंबीचा बापू, त्यांचा रथचक्र, तुंबाडचे खोद यासारख्या कादंबऱ्यांची आठवण व्हायला लागते. आणि याच्यामध्ये सगळ्यात माझी फेवरेट आहे ती लवाळी. ओके, सो या सिन्हा पेंडसेंची आठवण करत करत आता आपण गारंबीच्या रस्त्याला लागूया आसूदकडे जायला. आणि खरंच छोटासा रस्ता आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही जरा आरामातच चालवा. आणि ठिकठिकाणी बोर्ड लागलेले आहेत. आणि बघा ही गाडी पण आली. श्रीदेव केशवराज मंदिराकडे आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आणि बघा अशी मस्त झाडी आहेत दोन्ही बाजूला, आणि छोटासा रस्ता, तर त्याच्यातून आपला प्रवास चालू आहे. मला असं वाटतं आता इथेच कुठेतरी आपल्याला थांबायचं आहे, कारण गाडी तर काय पुढे जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला चालत जायचं आहे. त्या गाडी आता कुठेतरी पार्क करावी लागेल.
तर या जरा पुढे कुठेतरी पार्क करू. आणि welcome to Asud. आसूदमध्ये आपण पोचलेलो आहोत आणि इकडे बघा छान आपली गाडी पार्क करायला पण आता सोय करून ठेवली आहे. आणि जो आपला रस्ता आहे ना तो इथून समोरूनच आहे, दाखवतो तुम्हाला. पण त्याच्या आधी गुगल मॅपवरती जर तुम्ही टाकलात श्री केशवराज मंदिर स्टार्टिंग पॉईंट, तर तुम्हाला तो एक्झॅक्टली ना या पॉईंटला घेऊन येतो जिथे तुम्ही गाडी पार्क करू शकता. आणि आता समोरच ना केशवराज मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. सो बघा आता आपण आलो ना तो हा असा घाट उतरून आलो आणि इथे गाडी पार्क केली आहे. आणि इकडेच बघा पार्किंगची चांगली व्यवस्था आहे, तर तुमच्या गाड्या इथे राहू शकतात, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर. मला वाटतं गावकऱ्यांनी जी चांगली अशी व्यवस्था केली आहे तर त्याच्यासाठी त्यांना धन्यवाद. आणि इथे पार्किंगच्या हेतूच श्रीदेव केशवराज मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि अशी सगळी घरं आहेत. आणि कालच आम्ही ना मुक्ताचा व्हिडिओ बघितला, तर मुक्ताच्या व्हिडिओमध्ये पण ना अशीच घरं होती. आणि या घरांच्या समोरच इकडे बघा अशा सुपाऱ्या सुकट टाकलेल्या होत्या. तर पूर्णच्या पूर्ण बघा मस्तपैकी सुपारी अशी सुकट टाकलेली आहे आणि एकदम अशी जुनी जुनी कोकणातली घरं. ओके, तर आम्ही पण तो व्हिडिओ रेफरन्ससाठी यूज केला. आणि हे बघा सगळ्या सुपाऱ्या सुपाऱ्या केवढ्या भरपूर सुपाऱ्या सुकट टाकल्यात बघा. कारण मागे तुम्ही बघू शकता सगळी आपली सुपारींची झाडं आहेत. मस्त वाटतं ना असं बघायला. आणि एकदम असं जुनं कोकणातलं घर बघा. वरती बघा पहिल्या मजल्यावरती त्यांनी कसं केलं आणि खालती हा मांडव घातलेला आहे ॲक्च्युली. आणि हे खालचं अंगण आहे आणि वरची अशी छोटीशी गॅलरी. ओके, सो एक जुनं कोकणातलं घर. तर आता या असा रस्ता आहे प्रॉपर. तर आता याच्यावरून आपण चालायला सुरुवात करूया. आणि कुठेतरी पाण्याचा आवाज पण येतोय आणि मध्ये छोटी छोटी दुकानं पण दिसत आहेत, जेवणाची व नाश्त्याची उत्तम सोय. अरे हा, हे बघा इथून असं पाणी खेळवलेलं आहे बघा छान आहे. आणि तिकडे बघा मस्तपैकी सूर्योदय पण होतोय. आणि आमच्या अरे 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 अरे
Came to pick us. No, थांब थांब, माझ्याकडे खाऊ नाहीये. माझ्या त्याच्याकडे खाऊ आहे.
आला हिरो आता. आणि हे बघा छोटी छोटी दुकानं पण आहेत. तर जर तुम्ही आत्ता उघडली नाहीत अजून, पण जर नंतर आला तर बघा दाबकेज ब्रेकफास्ट अँड लंच होम, पानगी, थालीपीठ, आंबोळी, दडपे पोहे सगळं मिळेल बघा. मग छान असं पाणी खेळवलं आहे बघा, मस्त वाटतं ना असं पाण्याचा आवाज. तर बघा रस्त्याच्या या साईडला डाव्या हाताला असं पाणी आहे, एकदम स्वच्छ शुद्ध पाणी, सुवासिक अत्तर मिळतील, स्वामी पूजा साहित्य. आणि आता आपल्याला असंच चालत चालत जायचं आहे. हे सगळं पाणी सगळीकडे खेळवलेलं आहे वाटतं गावामध्ये, त्याचं पडतंय बघा. आता हे तिकडे पण गेलं आणि इकडे पण गेलं. आता फिरवलं आहे त्यांनी जरा. आणि आता आपण वाडीतूनच चाललो आणि हे बघा सगळी पोफळीची झाडं म्हणजे आपल्या सुपारीची, आणि चांगलं पाणी फिरवलं आहे वाडीमध्ये. आणि अशी छान पाऊल वाट, भारीच ना. आणि इकडे बघा फणस, फणस आता बऱ्यापैकी मोठे झाले आहेत, पण अजून मोठे व्हायला वेळ आहे. आणि छान इकडे फुलं उमलली आहेत बघा, सगळ्या पक्ष्यांचे आवाज यायला लागले आहेत. आणि आता असं वाटतंय की एका वेगळ्याच जगात आलो आहे बघा. <laughs> शांतता. आणि आता इकडे सूर्यप्रकाश बिलकुल नाही पोचत आहे. श्री केशवराज मंदिर उजवीकडे. तर ठिकठिकाणी बोर्ड लावून ठेवलेले आहेत सगळीकडे. आणि मगाशी बघा त्यांनी पाणी तिकडे फिरवलेलं, त्याच्यामुळे आता इकडून पाणी येत नाही आहे. ते तिकडून आता तिकडचं पाणी भरलं ना की नंतर मग ते पाणी इकडचं ओपन करणार आणि मग इकडून परत इकडे पाणी यायला सुरुवात होणार. आणि मग बघा हे असं सगळं सगळं पाणी असं इकडून त्यांनी पसरवलेलं आहे आणि ते तिकडे जाईल पूर्ण या वाडीमध्ये. म्हणजे नैसर्गिक पद्धतीने बघा या झाडांना मस्तपैकी अशी पाण्याची सोय केलेली आहे. असे लाईनीमध्ये बघा प्रत्येक ठिकाणी पाणी खेळवलेलं आहे. इकडून असं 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 करत तिकडे गेलं आहे, हे असं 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 पूर्ण बागेला पाणी मिळून जातं. तिकडे पण बघा हो फणस, हा बघा सुपाऱ्या तर लागल्याच आहेत वरती.
सुपाऱ्या लागल्यात बघ.
तर या आपल्याला मला असं वाटतं बघण्यासारखं इथे बरंच काय काय आहे. मला असं वाटतं केशवराज मंदिर आहे ना, ते मंदिर तर छान असेलच, पण त्याच्याकडे हा जाण्याचा रस्ता आहे ना, तो कुठेतरी तुम्हाला एकदम कोकणाची आठवण करून देणार आहे. आणि श्रीना पेंडसे ना माझे लहानपणापासूनच खूप आवडते असे लेखक राहिलेले आहेत. ओके, त्यांची ऑलमोस्ट सगळी पुस्तकं मी वाचून काढली आहेत. असं पुस्तक नाही आहे श्रीना पेंडसेंचं मला वाटतं की जे मी वाचलं नाही आहे. ओके, आणि लव्हाळी तर मी एवढ्या वेळा वाचला आहे ना, one of my favourite. Okay, कारण त्याच्यामध्ये जो नायक असतो ना, तो म्हणजे मुंबईला आलेला असतो आणि चाळीमध्ये राहत असतो, त्याला एक छोटा भाऊ असतो आणि त्यानंतर मग तो स्ट्रगल करत असतो लाईफमध्ये. आणि कुठे ना कुठेतरी ते ज्या प्रकारे त्यांनी लिहिलेलं आहे लव्हाळी, ओके, म्हणजे त्या काळाचा जो एक सामाजिक आणि राजकीय इतिहास पण तुम्हाला त्या पुस्तकामध्ये बघायला मिळतो. आणि त्याच्याशिवाय एका कोकणी माणसाचं डेली आयुष्य मुंबईमधलं, तर ते पण खूप छान पद्धतीने त्यांनी ते सांगितलेलं आहे. ओके, तर Lavali is my all time favourite. आणि बाकी त्यांची गरंबीचा बापू म्हणा, ओके, रथचक्र म्हणा, I think तुंबाडचे खोत पण म्हणा, ते पण सगळी खूप फेवरेट आहेत. आणि मला असं वाटतं हाच जो निसर्ग आहे इकडचा, तोच कुठचा तरी आसुदला त्यांचा त्या पुस्तकांमध्ये आलेला आहे. त्यामुळे परत एकदा या निसर्गा थ्रू त्यांच्या पुस्तकांना व्हिजिट करतोय असं वाटतंय. आणि वरती ना माकडं आहेत, माकडं.
ज्या सुपाऱ्या पाडतात.
हां, की कोणी माणसं आहेत नाही, माकडंच आहेत. हे बघा, सो माकडं तर इकडे पण आहेत. <laughs> हे बघा, छोटी छोटी पिल्लं आहेत. हे बघा, हे वरती आहेत. आणि अशी छान व्यवस्था केली आहे बसायची वगैरे बघा. सो ॲज अ पर्यटक म्हणून तुम्ही आलात, आम्ही जरा खूपच लवकर आलो आहे, अर्ली मॉर्निंग. जर तुम्ही दिवसाढवळे आलात तर मला वाटतं ही सगळ्या दुकानांचा तुम्हाला आस्वाद घेता येईल खायला वगैरे. आणि बघा आता या स्टेप्स आता आपण खाली उतरून जाणार आहोत. हे बघा, इकडे तर असे बसले आहेत बघा, कसे दिसले का? हे बघा हिरो.
दोन
आणि काय खात आहेत ते? सुपारच खातात वाटतं.
हो, आता त्यांका
हां, हे बघा ना, फुल ऑन मस्त, न घाबरता, काय भीती नाही. ती बघा छोटी छोटी पिल्लं बिल्लं, त्यांची हिंमत आता वाढत चाललेली आहे. आणि हा बसला बघा कसा आहे, मस्त ना, दोन बंद्यांच्या मध्ये. आणि असं त्यांचा उड्या मारत मारत चाललेले आहेत.
म्हणून उड्या ज्या लहान मुलं मारतात त्यांका माकड.
त्यांना माकड उड्या म्हणतात. <laughs> या आता आपण आपल्या वॉकला सुरुवात करूया. 20 मिनिटाचं अंतर आहे, पण आम्हाला लागणार आहे अर्धा पाऊण तास, कारण आम्ही थांबत थांबत गप्पा मारत मारत शूट करत चाललो आहे. आणि अशा प्रॉपर स्टेप्स आहेत. आणि अशा स्टेप्स म्हटलं ना की मला सांभाळून पाय टाकावं असं वाटतो. तुम्हाला माहिती आहे याच्या आधी काय ट्रॅजेडी झालेली. हां, त्याच्यामुळे बाबा खाली बघत बघत चालायचं आहे. आणि पायऱ्या पण बघा, प्रॉपर पायऱ्या आहेत, कारण मला असं वाटतं अजून पुढे पण घर आहेत. इकडे खाली पाणी पण आहे, त्याच्यामुळे गावकऱ्यांनीच मला वाटतं या पायऱ्या छानपैकी बांधून घेतलेल्या आहेत. केशवराज मंदिर,
Cardio exercise.
Yes. <laughs> आणि हे गोनी दांडेकरांचं कुलदैवत पण आहे केशवराज मंदिर, आणि अजून बऱ्याच प्रसिद्ध व्यक्तींचं पण आहे. सगळीकडे सुपारीची म्हणजे पोफळींची बागच आहे. आणि खाली बघा थोडं पाणी आहे, कारण इकडे पुढे एक ब्रिज आहे, ते ब्रिजवरून आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण उतरून आलो आहे, आणि उतरताना काय वाटलं नाही, पण नंतर आपल्याला हेच चढून जायचं आहे, तर त्यावेळी मजा येणार आहे खरी.
चढून जायचंय.
पण आता पुढे पण आपल्याला चढून जायचं आहे. सो आता इथून आपण उतरून आलेलो आहोत आणि बघा इथे उतरल्यानंतर डाव्या हातालाच हा ब्रिज आहे आणि मग इथून आता चढणीचा रस्ता सुरू होणार. आणि इकडे जे खालती अशी छोटीशी नदी आहे, अजून पण पाणी आहे, वरतून दाखवतो तुम्हाला. हो वा, बऱ्यापैकी पाणी आहे. श्री केशवराज पूल देवधर मंडळ मध्यवर्ती मुंबई यांच्या प्रेरणेने. हे बघा ना, मस्त ना, असा पाण्याचा आवाज ऐकायला किती भारी वाटतं. अशी दोन्ही बाजूला अशी मोठमोठी झाडं, ते बघा तिकडे सुपारी दिसते बघा. आणि इथून आपल्याला अशा पायऱ्या चढायच्यात. आणि हा बघा, हा इकडे ही झाडं आहेत ना, ही झाडं म्हणजे जुना साका होता. ओके, तो आता पडलेला आहे, लाकडी पूल होता. तर पूर्वीची लोक या लाकडी पुलावरून जायची. आणि आता आपण खड्या चढाईला सुरुवात करणार आहोत. आता खरा दम लागणार आहे. आणि प्रेरणा पण तिचा इन्स्टा ब्लॉग बनवते, मिनी ब्लॉग, त्याचा शूट चालू आहे त्याचा. बघा ना, आणि मस्तपैकी सूर्योदय झाला बघा झाडांच्या पलीकडून. ती मला शूट करते, मी तिला शूट करतोय. <laughs> आणि आता या क्लाइम्बला सुरुवात. हा दम लागणार आहे, गेट रेडी. थांबून थांबून चढूया, पण सकाळची वेळ आहे, ऊन नाही आहे बिलकुल, त्याच्यामुळे भारी वाटतंय. आणि हवेमध्ये मस्त गारवा आहे, फ्रेशनेस आहे, त्यामुळे ते अजून छान वाटतंय. मला तर वाटतं आपण चढून जाऊ, पण थांबत थांबत चढू आरामात, काही घाई नाही आपल्याला, वेळ आहे आपल्याकडे. हा हा मस्तच वातावरण आणि प्रॉपर स्टेप्स आहेत. हे बघा अशा, बघा असा काहीसा परिसर आहे, छान जंगल आहे एकदम. आणि चढल्यावरती ना थोडा दम तर लागतोच, आणि दम लागल्यावरती पाणी पिण्याची इच्छा होते. पाणी प्या, ओके, पण पाणी पिण्याची तुमची बॉटल आहे ती तुम्ही जाताना परत घेऊन जा, नाहीतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या इथल्या निसर्गाच्या सौंदर्यातनं वाढ करणार आहात.
परत घेऊन
बघा किती सुंदर दिसतंय ना, वा एकदम ऑसम. तर असं निसर्ग सौंदर्य तुम्ही वाढवू नका, जे आहे ते राहू दे. I know खडी चढण आहे, तहान लागणार आहे, पाणी पिया, पण बॉटल खाली घेऊन जा, इथे ठेवू नका.
त्यांनी बेंच केलाय.
हां, बेंच केलेला आहे, दम तर लागलाय, श्वासावरून तुम्हाला कळत असेल. आणि बेटा किती पायऱ्या होत्या? 100?
गुगलमध्ये पाहिलं होतं तर गुगल अनुसार 101 पायऱ्या होत्या आपल्या.
हां, 101 पायऱ्या होत्या. सो आता आम्ही काय मोजत नाही आहोत.
ज्यांनी कोणी मोजले असतील तर सांगा नक्की.
<laughs> सांगा आम्हाला खरं 100 आहेत का? I think हे काय आहे वरती, काहीतरी कोणाचं घर आहे की काय ते बघा तिकडे. अरे बघ इथेच आहे मंदिर,
कुठं?
समोरच आहे, जरा वरती आहे. अरे यार मग उगाच बाऊ केलेलं आहे की एवढं चढायचं तेवढं चढायचं आहे, काहीच नाही आहे हे.
खूप चढायला लागतं, काहीच नाही हे, खरंच काही नाही आहे.
ओके, म्हणजे आधी पहिल्यांदा तर सगळा उतारच होता आणि नंतर ब्रिजच्या तिकडून आपण चढायला सुरुवात केली.
इझिली सगळे येऊ शकतात. फक्त चढायला सुरुवात केली, 8:19ला सुरुवात केलेली, 8:24 झाले.
हां, 15-20 मिनटात तुम्ही आरामात येतात. आणि मी त्यामुळे सिनियर सिटीजन असाल ना आणि तुम्हाला थोडं क्लाइंब करता येतं, बघ ऑफकोर्स पायऱ्या आहेत त्याच्यामुळे जर तुम्हाला क्लाइंब येतं ना तरी तुम्ही पण आरामात येऊ शकता. बघा समोरच मंदिर दिसायला लागलेलं आहे आणि सिनियर सिटीजन असाल तरी थांबत थांबत या, पण खूप उत्कृष्ट असा परिसर आहे, त्यामुळे नक्की व्हिजिट केलं पाहिजे. बघा तिथेच मंदिर आहे समोर या झाडांच्या पलीकडे, आणि आता एवढ्याच पायऱ्या राहिल्यात. आणि बघा ना किती शांत असा परिसर आहे आणि अशी ही जुनी जुनी झाडं, भली मोठी, आणि इकडे पोफळी म्हणजे सुपारी तर सगळीकडेच आहेत. आणि आपण आलो आहोत ते श्रीदेव लक्ष्मीकांत केशवराज मंदिर. केशवराज हे ॲक्च्युली विष्णूचे रूप आहेत. कृपया मंदिरात वाकून जावे. कृपया चप्पल, बूट, सॉक्स बाहेर काढून मंदिरात प्रवेश करावा. तर या, आता आपल्याला इकडे चप्पल काढावी लागेल. सो श्रीदेव लक्ष्मीकांत केशवराज मंदिर श्री विष्णूंचे जागृत देवस्थान आहे. आणि बघा इकडे एक छोटीशी पाण्याची तळी पण आहे आणि तिकडे पिण्याचं पाणी आहे. केशव तीर्थ. हा बघा, एकदम स्वच्छ पाणी आहे. या, आपण थोडं पाणी पिऊया.
बारमाही पाणी असतं.
येस, वा, पाणी तर मस्तच आहे, छानच चव आहे, एकदम शुद्ध शुद्ध पाणी. आणि हेच पाणी ते साठवून ठेवलेलं आहे. आणि बघा ना, एक जुनं भांडं पूर्वीच्या काळातलं <laughs> दगडामध्ये कोरलेलं.
काळा पाषाण.
येस, सो या आता मंदिरात जाऊया. आणि वा, असं एकदम जुनं मंदिर. कृपया सोवळ्याने किंवा ओलेत्याने आत प्रवेश करावा. पण आम्ही त्या आत काय प्रवेश नाही करत आहे. आणि आतमध्ये मला तरी दिसतं डोळ्याने खूप सुंदर अशी काळ्या दगडातली छान अशी मूर्ती आहे, ओके, केशवराजांची. आणि त्याच्या बाजूलाच एक समई तेवत ठेवलेली आहे, त्याच्यामुळे भारीच वाटतंय. आणि बघा आता छानपैकी आपल्या केशवराजाचं दर्शन होत आहे. श्रीदेव केशवराज नमः. हे बघा किती सुंदर दर्शन झालं ना. मस्तपैकी समईचा मंद प्रकाश आहे तो श्री केशवराजांवरती पडतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला केशवराजांचं दर्शन होत आहे. आणि मागे तुम्ही ते पाणी पडताना त्याचा आवाज ऐकू शकता. असं वाटतंय की केशवराजांवरती त्याचा अभिषेकच होतोय. आणि आता जरा शांतपणे असं मंदिराच्या परिसरामध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि या शांततेचा अनुभव येतोय छानपणे. ओके, कारण कसं आहे की बघा मंदिर परिसरात आल्यावरती प्रसन्न का वाटतं आपल्याकडे, एकतर स्वच्छता असली पाहिजे, दुसरं जर निसर्गात सानिध्यात असेल तर उत्तमच, आणि शांतता असेल तर एक नंबर.
छान.
तसंच आपले विष्णूंचं केशवराज मंदिर, आम्ही पण जरा रिलॅक्स करतो. सो इथे थोडा वेळ शांतपणे बसलो. आणि हे जे पाणी आहे ना ते बघा वरतून येतं एकदम, तिकडून त्यांनी खेळवत खेळवत आणलेलं आहे आणि तिथून इथून बाहेर पडतंय.
Natural filter water.
Yes, आणि इकडे मंदिराच्या परिसरामध्ये पण बघा सगळ्या सुपारीचंच आहे, पोपळीची झाडं, अशी थोडीशी फुलझाडं पण लावली आहेत. वा, आणि का मस्त फुलांचा वास आला बघा. कसला फुल आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा अशी मोठमोठी झाडं, एक आंब्याचं झाड आहे आणि मंदिर, आणि मंदिराच्या इथे समोर इथे छान असं छोटंसं गणपतीचं मंदिर पण बांधलं जातं. आता तरी असं शेल्टर लावून ठेवलं आहे, पण बघा बांधकाम चालू आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती पण आहे. कालच गणेश जयंती होती आणि आज आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन पण घेतलं केशवराज मंदिराच्या बाजूला. पण खूपच असा छान शांत प्रसन्न असा परिसर आहे. ते बघा तिकडे सुपारी बघा, सुपारीचा घडच लागलेला आहे मस्तपैकी. तो प्रेरणा कसं वाटलं?
खूप सुंदर.
हा ना,
खरंच अगदी असं हे प्राचीन मंदिर आणि या परिसरात आल्यावर तुम्हाला इथल्या निसर्ग सौंदर्याचं जे शांतता आहे आणि जे काय म्हणू आपण, जो आनंद घ्यायचा असेल तुम्हाला तर येस, नक्कीच आवडेल.
हां, हां, तुम्हाला इथे यावं लागेल. आणि इकडे बघा थोडी माहिती पण दिलेली आहे. श्री देव लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान, दापोली तालुक्यातील आसुद गावातील श्री लक्ष्मीकांत केशवराज मंदिर फार पुरातन पांडवकालीन असून सुमारे 5000 वर्षापूर्वीचे भगवान श्री विष्णूंचे जागृत देवस्थान म्हणून सुप्रसिद्ध आहे. 5 पांडवांनी एकत्रित रात्री ते मंदिर बांधले आहे. श्रीदेव लक्ष्मीकांतांची केशवराज मूर्ती काळ्या पाषाणाची 3.5 फूट उंचीची आहे. शंख, चक्र, पद, गदा अशी आयुधे असून मूर्ती पूर्वाभिमुख आहे. समोर गोमुखातून वाहणारे पाणी सतत 12 महिने वाहत असते. आंब्याच्या बुंदातून जिवंत झऱ्याने येणारे शुद्ध व निर्मळ पिण्याचं पाणी आहे. मंदिरात कार्तिक महिन्यात दोन उत्सव साजरे केले जातात. कार्तिक शुद्ध एकादशी पौर्णिमा आणि कार्तिक कृष्ण एकादशी त्रयोदशी. श्री लक्ष्मीकांत केशवराज देवस्थान हे 23 घराण्यांची कुलदैवत आहे. त्यांची आडनावे पुढीलप्रमाणे आहेत. आगरकर आहेत त्याच्यामध्ये, आघारकर आहेत, विवलकर, दातार, दांडेकर, गोणी दांडेकर जसं तुम्हाला म्हटलं, देवदार आहेत, दीक्षित आहेत, ढमढरे आहेत, दारशेतकर, भट, गांगल, राजवाडे, मेंदळे, परांजपे, ठोसर, कोकणे, गोळे, भाटवडेकर, मायदेव, सबनीस, वैद्य, वाटवे, जोशी. तुम्ही याच्यातले आहात का तर मला कमेंट करून नक्की सांगा. हे तुमचं कुलदैवत असेल तर तुम्हाला दर्शन पण मिळालं. पूजा वगैरे पण केली जाते असं त्यांनी सांगितलं आहे. आणि पुजारी आणि व्यवस्थापक श्री विलास विष्णू देपोलकर आणि त्यांचा मोबाईल नंबर पण इथे दिलेला आहे. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. खरं तर मंदिराच्या परिसरातून ना पायच निघत नाही, एवढी शांतता आणि एवढं प्रसन्न वातावरण आहे ना. पण आपल्याला कुठेतरी निघावं लागणार, कारण आज आपल्याला मुंबईला पण पोचायचं आहे. की घरी आई बाबा वाट बघतात. तर या आता आपल्या खाली परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो या खाली उतरून जायला सुरुवात करूया. बघा चढताना तर काय वाटत नाही, पण उतरताना थोडं ट्रिकी आहे, कारण या पायऱ्या कशा छोट्या छोट्या आहेत ना, त्यामुळे पावलं जरा सांभाळून टाका, नाही तर घसरून पडण्याची शक्यता जास्त आहे. <laughs> बाकी काय नाही. आणि आता बरेच पर्यटक यायला लागलेले. I think पर्यटकांमध्ये आम्ही फर्स्ट होतो.
हो.
पुजारी काका येऊन गेलेले. आणि आता बघा हां
आणि कधी कधी देवाचं बोलावणं पण असतं म्हणजे.
असं ओके. ॲक्च्युली आज आम्ही सकाळी निघणार होतो.
सो आज हां,
आम्हीच हां ॲक्च्युली आज आम्ही सकाळी सकाळी निघणार होतो. ओके, पण काही कामानिमित्त आम्हाला 10 वाजता निघावं लागतं आहे.
येस
तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आता वेळेचा सदुपयोग करावा. त्यामुळे सकाळी सकाळी लवकर उठलो आणि इकडे केशवराजांचं दर्शन घ्यायला आलो.
येस, त्यामुळे
आणि बघा आता बरेच पर्यटक आहेत आणि त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन पण आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आरामात येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा काका आहेत, 60sमध्ये असतील, तर ते पण हळूहळू चालत चालत येत आहेत. थोडंच राहिलं या, <laughs>
हम्म.
थोडंच आहे.
थोडंच आहे.
नमस्कार बरं का.
नमस्कार नमस्कार.
मी तुम्हाला ओळखतो, तुमचे ब्लॉग पाहत असतो.
हां ओके, thanks thanks, धन्यवाद.
Pragat Loke ना?
हां Pragat Loke, हो हो thanks.
हो
हा, अहमदनगरवरनं.
तुम्ही कुठून आलात? अहमदनगरवरून. अच्छा, मग खूप मोठा प्रवास आहे म्हणजे.
हा,
किती कुठे कुठे फिरताय म्हणजे?
म्हणजे आम्ही इकडं दिवेघरला गेलो होतो.
हां
त्यानंतर रानवली म्हणून गणेश जयंती होती ना काल,
हां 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 हां
हो.
तिथं गेलतो.
काल मुरुडला मुक्काम केला.
अच्छा, ओके, वा, छान छान छान.
हा,
एन्जॉय करा. येस, धन्यवाद. आला.
एवढंच आहे आता, एवढंच आहे.
नुसतं ब्लॉग मध्ये पाहत होतो, आज समोर बघितलं.
येस, तुम्ही पण आलात ब्लॉगमध्ये आता बघा. चला. आणि बघा आता मस्तपैकी छान कोवळं कोवळं ऊन आहे ते आणि यांच्या चेहऱ्यावरती येतं. आणि इथे आम्ही घेतला तो आमचा मस्तपैकी फोटोग्राफी ब्रेक. छान फोटो काढले तर तुम्हाला INSTAGRAMवरती बघायला मिळतील. पण बघा ना काय मस्तच वातावरण आहे. मागे ना पक्षी ओरडत आहेत, असं पाण्याचा झुळझुळ आवाज आणि अशी नारळी पोफळीची झाडं, एक नंबर.
येस.
दापोलीला येत आहे तर केशवराज मंदिराला नक्की व्हिजिट करा. आणि आता थोडंच अंतर राहिलं, आम्ही क्लाइंब करू आणि आमच्या गाडीत बसून आमच्या मुंबईकडच्या प्रवासाला सुरुवात करू. पण नक्की या दापोलीमध्ये येत आहे तर. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.